Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
दिंदोडा बॅरेज संघर्ष समितीच्या आंदोलनाचा 13वा दिवस. वारे सरकार अजब तुमचे लोकप्रतिनिधी, गाजब तुमचा कारभार, खासदार, आमदार यांचे दुर्लक्ष, आंदोलनकर्त्यांचा आरोप. चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री, वणी विधानसभा क्षेत्राचे आमदार यांनी आंदोलनाकडे फिरविली पाठ. दिदोंडा बॅरेज संघर्ष समितीच्या आंदोलनात यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर जिल्ह्यातील लहान मुलांपासून तक्ष वयोवृद्धापर्यंत महिला, पुरुष, शेतकरी, मच्छीमार बांधव या आंदोलनात सहभागी झाले आहे. आज आंदोलनास 13वा दिवस उजाळला, परंतु आंदोलनस्थळी फक्त पोलीस दल व लाईटच्या व्यतिरिक्त कोणत्याही सुविधा नाही. नदी काठावर ओसाड जागेवर आंदोलन सुरू आहे. तिथे छोट्या मुलांपासून तर वयोवृद्ध गटातील लोक आंदोलनात बसले आहे. साप, विंचूसारखे सरपटणारे प्राणी, जंगलात वावरणारे प्राणी किंवा वातावरणामुळे आंदोलनकर्त्यांमधील कोणी आजारी पडू शकतो किंवा प्राण्यांपासून इजा पण होऊ शकते. मात्र 12 दिवसांत एकही डॉक्टर तिथे फिरकलेले नाहीत. आरोग्याची कोणती सुविधा नाही. उष्माघाताला सुरुवात झाली, पण त्या आंदोलनकर्त्यांना कोणत्याही सुविधा उपलब्ध करून दिल्या नाहीत असा आरोप केला जात आहे. दिदोंडा बॅरेज संघर्ष समितीच्या आंदोलना दखल घेत सर्वप्रथम वसंत पुरके, माजी शिक्षणमंत्री, महाराष्ट्र राज्य यांनी 26 जानेवारीला भेट देऊन प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या जाणून घेऊन विदर्भ पाटबंधारे विभागाचे आयुक्त, सचिव यांच्याशी भ्रमणध्वनीवर सकारात्मक चर्चा केली. मी दिंदोडा बॅरेज संघर्ष समितीच्या सोबत आहे असे आश्वासित केले. दिनांक 28/1 25वा वरोरा, भद्रावती विधानसभा क्षेत्राचे नवनिर्वाचित आमदार किरण देवतळे यांनी भेट दिली. त्यांनी आंदोलनाचा विषय मंत्री यांचेकडे सांगतो असे सांगितले. हिंगणघाट विधानसभा क्षेत्राचे आमदार समीर कुणावार यांच्या पीए यांनी आंदोलनाला भेट देऊन चर्चा करून आंदोलनकर्त्यांच्या मागण्या समजून घेतल्या. तर 3 फेब्रुवारी रोजी वणी विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुलवार यांनी आंदोलनाला भेट देऊन प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या जाणून घेऊन मी मुख्यमंत्री व संदर्भित मंत्र्यांशी बोलतो असे सांगितले. मात्र वणी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय देरकर व चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री अशोक उईके हे मात्र आंदोलनाच्या 5 ते 10 किलोमीटरून जात असताना त्यांना मात्र शेतकऱ्यांच्या आंदोलनात विसर पडला काय? त्यामुळे त्यांच्यावर आंदोलनकर्त्यांचा तीव्र आक्रोश व्यक्त केला जात आहे. एवढेच नव्हे तर विरोधी पक्ष तरी गेला कुठे, असा प्रश्न करीत आम्हीच आंदोलनाचा मार्ग बदलावा काय, असे दिदोंडा बॅरेज संघर्ष समितीच्या आंदोलनकर्त्यांचे म्हणणे होताना दिसून येत आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.